मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ आज परभणी बंद. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आज सहावा दिवस सुरू आहे आणि त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खराब होत आहे, पण सरकार मात्र याकडे बघण्यास तयार नाहीये. त्यामुळे मराठवाड्यासह महाराष्ट्रातील मराठा समाजात चांगलाच आक्रमक झालाय. मराठा समाजाच्या वतीनं आज परभणी जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती आणि त्या अनुषंगाने आज सकाळपासूनच कडकडीत बंद देखील पाळण्यात आला होता. सकाळी अकराच्या सुमारास मराठा तरुणांनी संपूर्ण बाजारपेठेत फिरून सगळी दुकानं बंद केली.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी आंतरवाली सराटी येथे गेल्या सहा दिवसापासून बसलेले आहेत. या उपोषणाचा हे सहावी वेळ आहे आणि या सरकारला आतापर्यंत जाग आलेली नाही. मराठा समाज यांचे किती हाल होत आहेत. मनोजदादांनी शरीराची चाळणी करून घेतलेली आहे, तरी या समाजाला कुठेही प्रकारची जाग येत नाही. याला जाग येण्यासाठी परभणी जिल्हा बंदची हाक आज आपण मराठा सकल मराठा समाज परभणी जिल्ह्याच्या वतीनं जिल्हा बंदची हाक आज पुकारण्यात आलेली होती आणि या बंदमध्ये सर्वांनी सर्व बांधवांनी मिळून हा बंद अत्यंत शांततेत व्हावा यासाठी सगळे प्रयत्न करत आहेत आणि व्यापारीसुद्धा व्यापारी बांधवांनी सुद्धा बंद ठेवून या ठिकाणी आम्हाला मदत केलेली आहे. त्यामुळं सर्व व्यापारी बांधवांचं मी या ठिकाणी कौतुक करेन, कारण की मराठा बांधवांच्या सोबत सगळेजण आपण आहात आणि यापुढेही देखील आम्ही पण तुमच्या सोबत आहेत. सरकारला या ठिकाणी इशारा देतो आम्ही, लवकरात लवकर आज आणि उद्या दादांनी वेळ दिला होता चार दिवसांचा, आज आणि उद्या म्हणजे सोमवारपर्यंत सरकारनं त्यांची भूमिका स्पष्ट करावी किंवा मनोज दादाला या ठिकाणी त्यांच्या जीवावर बेतल एवढं उपोषण करायला लावू नये, भाग पाडू नये आणि आपला निर्णय जाहीर करावा. द्यायचा असेल किंवा द्यायचं नसेल आपल्याला आपण जाहीर करावं. आमच्या नेतृत्वाला जर काही झालं तर याचे परिणाम या सरकारला गंभीर परिणाम भोगावे लागतील.
Bureau report, S B N Marathi, Parbhani.